Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. आज आपण गांधी पार्क या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी महालक्ष्मीचा सण येत्या दहा सप्टेंबरला येणार आहे आणि या दहा सप्टेंबरला या ठिकाणी त्यानिमित्त अंबिका आर्ट्स म्हणून या ठिकाणी एक स्टॉल लागलेला आहे गांधी पार्कमध्ये आणि त्यांच्या संचालिका ज्या मालक आहेत अंबिका पाचंगे म्हणून यांनी आकर्षक अशा या ठिकाणी लक्ष्मीच्या मूर्ती या ठिकाणी आलेल्या आहेत आणि जवळपास अमरावतीसारख्या शहरामधून या ठिकाणी आकर्षक अशा मूर्त्या त्यांनी विक्रीसाठी आणल्यात आणि गिरायकांची सुद्धा या ठिकाणी चांगली वर्दळ दिसून येत आहे. आपल्यासोबत अंबिका आर्ट्सच्या मालक आहेत, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
पाचंगे, राहणार परभणी. आणि माझं स्टॉल आहे एवढं महालक्ष्म्याचं. ते कमीत कमी माझ्या या परभणी शहरामध्ये तीस वर्षापासून स्टॉल आहे आणि या दहा सप्टेंबरला महालक्ष्मीचा सण आहे, तर कमीत कमी आम्ही या मूर्तीचा जे समजा आम्ही जे स्टॉल लावलेला आहे ते कमीत कमी आम्ही पंधरा वीस दिवसापासून आधी लावलेला आहे, कारण की जेणेकरून आपले ग्राहक येतील आणि बघतील आणि आकर्षक अशा सोबत अमरावती मॉडेलमध्ये, काही हिंगोली मॉडेलमध्ये, काही तिकडून आम्ही समजा बऱ्याच ठिकाणच्या अशा पुणे पुणे साईडसारख्या समजा उभ्या लक्ष्म्या आणि फायबर बॉडीमध्ये अशा आणून इथं परभणी शहरामध्ये विक्रीसाठी आणलेल्या आहे.
हम्म. गिरायकांचा कसा प्रतिसाद?
आणि ह्या याला बराच ह्यावेळेस ब- बराच प्रतिसाद आम्हाला याच्यासाठी भेटला अमरावती मॉडेलमध्ये आणि या उभ्या फायबर मूर्तीमध्ये सुद्धा भेटला. आणि त्याच्या त्याच्याविषयी आणखीन आकर्षक मखर पण आहे त्याच्यामध्ये महा महालक्ष्मी मूर्तीसाठी ठेवण्यासाठी, त्याच्यासाठी बाकीचं इतर सामान बी आहे, काय छोटे मोठे खेळणी, गणपती वगैरे या स्टॉलमध्ये पूर्णच आहे.
हम्म. काय गिरायकांना काय आवाहन करणार आपण परभणीकरांना?
गिऱ्हाईकाला एवढंच सांगणं आहे की बाबा माल बघा या समजा आणि आकर्षक अशा सुबक मूर्ती पाहून आपल्याला आवडेल तसा माल आहे खरेदी करा.
खरेदी करा. या ठिकाणी अंबिका आर्ट्सच्या या गांधी पार्कच्या दुकानात आपण आलो आणि या ठिकाणी फायबरच्या महालक्ष्मीच्या मूर्त्या आणि अमरावतीहून आणलेले जे मुखवटे आहेत महालक्ष्मी लक्ष्मीचे ते सुद्धा आकर्षक असे आहेत आणि या ठिकाणी ग्राहकाचा सुद्धा प्रतिसाद चांगला आहे. परभणी शहरामधील एकमेव हे ठिकाण असलेलं गांधी पार्क या ठिकाणी हा पूर्ण विक्रीचा व्यवसाय चालत असतो आणि या ठिकाणी सं या अंबिका आर्ट्सच्या मालकीन अंबिका पाचंगे हे आहेत. माध्यमाशी त्यांनी बोलताना सांगितले की आकर्षक अशा मूर्ती आहेत आणि ग्राहकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. Parbhani News, Dilip Bankar, cameraman Umesh Agarwal, Parbhani.